स्वर्गीय मधुकररावजी पिचड साहेब यांचे राजकीय क्षितिज हे सीमित नव्हते, तर ते विस्तृत, अफाट आणि अथांग होते. मंत्रिपद मिळाल्यानंतर अनेक राजकीय नेते हे आपल्या मतदारसंघाशी निगडीत काम करत असतात, परंतु पिचड साहेबांचे कार्य हे अकोल्यापुरते बंदिस्त न राहता ते संपूर्ण देशभरातील समाजासाठी प्रेरणादायी राहिले. त्यांचं संपूर्ण आयुष्य हे मानवतेची सेवा करणारं राहिलं. सहा डिसेंबरला त्यांचं देहावसान होणं हा मोठा योगायोग म्हणावा लागेल. याच दिवशी दीन दलित गरीब लोकांसाठी आयुष्यभर संघर्ष करणाऱ्या महामानवाने या जगाचा अखेरचा निरोप घेतला आणि एक क्रांतीसूर्य मावळला.
क्षती ज्याचं क्षितिज, राजकीय क्षितिज जे विस्तारलेलं होतं, मी माझ्या आयुष्यात अनेक मंत्री पाहिले, अनेक विद्वान मंत्री पाहिले, राजकारणी पाहिले, समाजकारणी पाहिले, परंतु या माणसाचं क्षितिज विस्तारलेलं होतं असं मी ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला अनेक मंत्री आपल्या तालुक्याच्या म्हणजे कॅबिनेट मंत्री राहून सुद्धा तालुका म्हणजे आपला मतदारसंघ किंवा जास्तीत जास्त तालुका आणि जास्तीत जास्त जिल्हा या क्षितिजाच्या बाहेर गेले नाहीत. परंतु एका या आदिवासी भागात जन्म घेतलेले एक प्राथमिक शिक्षकाच्या कुटुंबातील पिचड साहेबांसारखी व्यक्ती ज्या वेळेला जन्म घेऊन सार्वजनिक कार्यामध्ये येते आणि त्यांचं क्षितिज जे काही विस्तारतंय, तर त्यांना ते कधी त्यांना एखाद्या आदिवासी समाजामध्ये अकोले तालुक्याच्या पुरतं अशा प्रकारचं बंदिस्त करता येणार नाही, राज्यामध्ये सुद्धा बंदिस्त करता येणार नाही, तर देशाच्या पातळीवर जाऊन त्यांनी काम केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना मानवतेच्या पेक्षा दुसरं क्षितिज नव्हतं. एवढा माणूस हा आदिवासी समाजात जन्म घेऊन सुद्धा विद्वत्तेनं मनानं असं विस्तारलेलं क्षितिज बाळगून मानवतेची सेवा करणारा असा एक महामानव एका अर्थानं या ठिकाणी जन्माला आला. सुदैव असं की त्यांचा मृत्यू सुद्धा सहा डिसेंबरला म्हणजे या देशातला जो काही एका अर्थानं क्रांतीसूर्य, सर्व प्रकारची राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक सर्व क्षितिज व्यापून टाकील असा एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ज्या दिवशी देहावसान झालं त्याच सहा डिसेंबरला पिचड साहेबांचं सुद्धा जाणं हे त्या दिवसाला योगायोगानं व्हावं याच्यामध्ये मला फार मोठा योगायोग वाटतो की पिचड साहेबांचं हे क्षितिज किती मोठं होतं आणि म्हणून एवढ्या मोठ्या क्षितिज विस्तारलेलं एक व्यक्तिमत्व, याला पार्श्वभूमी सुद्धा होती की या तालुक्यातल्या सबंध स्वातंत्र्य चळवळीच्या बेचाळीसच्या क्रांतीच्या काळामध्ये सुद्धा अनेक रावसाहेब पटवर्धन, अच्युतराव पटवर्धनांसारखी माणसं या डोंगराळ भागामध्ये भूमिगत राहून त्यांनी चळवळी केल्या आणि त्या चळवळी करणाऱ्या स्वातंत्र्यवीरांना आपल्या कुटुंबातली नागलीची भाकरी, त्या कुटुंबातला भात आणि आमटी खाऊ घालून या स्वातंत्र्य क्रांतीवीरांना ब्रिटिशांच्या सैन्यापासून, पोलिसांपासून दडवून ठेवण्याचं एक महान राष्ट्रीय कार्य करणारा हा सबंध आदिवासी भाग आहे. आणि म्हणून आदिवासी, आदि बिगर आदिवासी, आदिवासी तर अशा प्रकारच्या क्षुद्र भावनांच्या पलीकडे जाण्याचं एक सामर्थ्य इथल्या सांस्कृतिक जीवनामध्ये या स्वातंत्र्य सैनिकांनी सुद्धा या भूमीची पेरणी करून ठेवली होती. आणि ती पिचड साहेबांसारख्या उदात्त विचाराच्या माणसांच्यावर झालेला संस्काराचा तो परिणाम होता. म्हणून मी बाहेरचे खूप देशातले लोक आलेले आहेत, मी वेळ घेणार नाही जास्त, परंतु त्यांनी घडवलेला प्रत्येक इतिहास पाण्याच्या या बाबतीमधला संघर्ष हा मोलाचा मानला जातो. त्यांच्याही बरोबर राहिलो. पंच्याण्णव साली अशा प्रकारचा एक मोठा जथ्था हा सत्ताधाऱ्यांच्या बाजूचा विरोधात गेला आणि मी माझ्या गावामध्ये एक परिषद घेतली आणि पिचड साहेबांना उभारी दिली आणि त्या काळामध्ये सगळे बाजूला गेल्यानंतर सुद्धा मोठ्या फरकानं पिचड साहेब विजयी झाले आणि त्या वर्षी सत्तांतर झालं. पवार साहेबांची सत्ता गेली, पण पवार साहेबांनी या राज्याचं विरोधी पक्ष नेतापद पिचड साहेबांकडे दिलं. याच्यामध्ये त्यांच्या क्षमतेचा गौरव होता आणि अशी क्षमता असलेला एक माणूस ह्या तालुक्यातून गेलेला आहे. त्याचं दुःख सर्वांना झालेलं आहे, त्यांचं सामर्थ्य सगळं आपल्याला दिसलेलं आहे. त्याच्यानं मी आपल्यातून एक किती मोठा माणूस गेलाय, कारण आपल्या जे बऱ्याच वेळेला असं होतं की जिथं पिकतं तिथं विकत नाही आणि म्हणून आपल्यालाच कधी कधी आपल्या माणसाचं महत्त्व कळत नाही. अशा प्रकारचं महत्त्व कळायला पाहिजे. कदाचित कळलं त्यांना, इतके वर्ष चाळीस वर्ष ज्या अर्थी सत्तेवर ठेवलं ते कळलं असलं तरी जे काही खराखुरा इतिहास त्यांचा पुढे न आल्यामुळं बारीक सारीक गोष्टी लोकांना कळत नाहीत. आणि म्हणून जिथं आपल्याकडं पिकलेलं हे किती मो मोठं होतं याचं दुःख ज्यांचा संबंध आलेला आहे त्यांच्या आमच्यासारख्यांना ते जाणवल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मी या मोठ्या माणसाला, एक क्षितिज विस्तारलेल्या माणसाला विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.